पण गाणं चालू असताना कोणी जागेवर उठू नका, चहा आणू नका. हा, जागेवर उठू नका, आपापसात एकमेकाला बोलू नका बरं का.
सरळ बसून घ्या खाली. तू बी उठू नको, तिकडे बसेल.
ऐ पोरं, चॅटिंग बंद कर, नंतर कर.
ए, बंद करा ते.
हा.
त्याला सांगा पहिलं.
नंतर कर. कोणी रडत असलं त्याकडे बघून हसू नका. चिमणीचं गाणं. हा? ऐ, चिमणी माझ्या मायारी,
राशीन कुटावरी,
चिमणी माझ्या मायारी,
राशीन कुटावरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
पराया घरी,
लग्न झाल्यावर जाण दिदीला,
नवऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला पराक्या घरी.
चिमणी माझी मायारी,
राशीला कोट्यावारी,
चिमणी माझी मायारी,
राशीला कोट्यावारी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
पराया घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
नवऱ्याच्या घरी गा.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
म्हणून बघा, तुमच्या आमच्या या छकुल्या आपण त्यांना कड्यावरती खांद्यावरती घेतो, या आपल्यापर्यंत कुठपर्यंत असता बरं? जवर लहान बाई तवर मायर, खेळत होती लाडकी तू ग डोळ्याच्या समोर,
खेळत होते लाडके तू ग डोळ्याच्या समोर, खेळत होते लाडके तू ग डोळ्याच्या समोर,
जवर लहान बाई तवर मायर, खेळत होती लाडकी तू ग डोळ्याच्या समोर,
खेळत होते लाडके तू ग डोळ्याच्या समोर, खेळत होती लाडके तू ग डोळ्याच्या समोर, कशी माराली वरारी, कशी माराली वरारी,
जात बाकरा पारी, जात हरणा पारी, लग्न झाल्यावर जाण बाईला,
पराया घरी,
न झाल्यावर जाण दिदीला,
नवऱ्याच्या घरी,
न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
चिमणी माझी मायारी,
राशीला कुटावारी,
चिमणी माझी मायारी,
राशीला कुटावारी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
नवऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
दुसऱ्याच्या घरी गा.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
आई म्हणती, बाई छकुले, अगं 9 महिने 9 दिवस वागावीला वजन, शेवटी का चिमण्या सोडून जाशील आज.
चिमणे सोडून जाशील आज, शेवटी ग चिमणे सोडून जाशील आज.
9 महिने 9 दिवस वागावीला वजन, शेवटी का चिमण्या सोडून जाशील आज.
शेवटी ग चिमणे सोडून जाशील आज, शेवटी ग चिमणे सोडून जाशील आज.
जा बाई तुझ्या घरी, अगं जा बाई तुझ्या घरी, लग्न झाल्यावर जाण बाईला
सुखान संसार करी, सुखान संसार करी. पराया घरी,
झाल्यावर जाण दिदीला,
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
हा चिमणी माझी मायारी,
राशीला कुटावारी,
चिमणी माझी मायारी.
राशीला कुटावारी.
लग्न झाल्यावर जाण बाईला,
नवऱ्याच्या घरी गा,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
दुसऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
म्हणून बघा, आई मुलीला जन्म देते. जन्म देणारी मुलगी ज्या वेळेस त्या आईला मुलगी होती ना, अरे किती आनंद होतो त्या आईला, आनंद होतो त्या बापाला. आई म्हणती, बाई मला मुलगी झाली. वडील म्हणतात मला नात झाली. सर्व नातेवाईक आनंद होऊन जातात आणि आनंदाच्या भरामध्ये काय म्हणतात, आम्हाला मुलगी झाली हो. बघा, त्या मुलीला लहानचं मोठं करतात, आनंदाने तिची पाची वाजवतात. पाची वाजवल्याच्या नंतर मुलगी 6 वर्षाच्या वयामध्ये येते. आई वडील विचार करतात की आपली मुलगी हिला शाळेमध्ये टाकायला पाहिजे. म्हणून बघा, एक एक आई वडील विचार करतात की आपण आपल्या मुलीला शाळेत टाकायला पाहिजे. वडील आपल्या मुलीला शाळेमध्ये टाकतात. एक एक वर्गाने ती मुलगी पुढे जाते. बघा, आई वडिलांची अत्यंत गरिबी असते. उन्हातान्हामध्ये याच्या घरी, याच्या शेतामध्ये जा, त्याच्यामध्ये शेतामध्ये जा, पोटाची खळगी भरावं. आई वडील दिवसभर कबाड कष्ट करतात.
आणि दिवसभर राब राब राबतात, घरी आल्यानंतर इच्छा होत नाही की कोणासोबत बोलावं म्हणून. घरी आल्याच्या नंतर आपली मुलगी ज्यावेळेस त्या आई वडिलाला आई वडिलांनी दिवसभर कष्ट केल्याच्या नंतर घरी आल्यानंतर इच्छा होत नाही कोणासोबत बोलावं म्हणून.
बर. बर.
पण ज्या वेळेस ती छोटीशी मुलगी आई वडिलांना ज्यावेळेस घराच्या कोपऱ्यामध्ये अभ्यास करताना दिसते ना,
दिसते महाराज.
दिवसभराचा थकवा एका क्षणामध्ये निघून जातो.
निघून जातो.
आई वडील म्हणतात की माझी मुलगी छोटीशी आहे, पण अभ्यास करताना ज्यावेळेस ते आई वडिलांना दिसते ना, दिवसभराचा थकवा निघून जातो.
आहे महाराज. जातो महाराज.
आई वडील आपल्या मुलीला कडकडून मिठी मारतात की बाई माझी छकुली छोटीशी आहे, पण अभ्यास करताना ज्यावेळेस आई वडील बघताना आनंद होऊन जातो ती आई वडिलाला.
मारतात.
बघा, एक एक वर्गाने ती मुलगी पुढे जाते,
जाते महाराज.
दहावीला जाते, मॅट्रिक पास होते.
हा. होते महाराज.
मुलगी किती मोठी, किती बी मोठी झाली तर आई वडिलाला वाटत नाही की माझी छकुली मोठी झाली म्हणून.
मोठी झाली म्हणून महाराज.
16 वर्षाच्या लग्नाच्या वयामध्ये येतात. बिचारा तो मुलीचा बाप मारुतीच्या पारावरती बसलेला असतो.
बर. असतो महाराज.
त्या ठिकाणी गावच्या गप्पा, राजकारणाच्या गप्पा चालू असतात, गावच्या गप्पा चालू असतात.
चालू असतात. बर.
त्या ठिकाणी गावातले वरिष्ठ मंडळी येतात आणि ते वरिष्ठ मंडळी म्हणतात की कहो, हे गावच्या गप्पा जरा बाजूला राहू द्या,
येतात. हा. बर.
तुमची छकुली लग्नाच्या वयामध्ये आली, तिचं लग्न करता का?
का?
अरे आई, आजपर्यंत ऐकलं त्या बापाने दुसऱ्याच्या मुलीचं लग्न,
लग्न महाराज.
आता ऐकतो ना त्या स्वतःच्या मुलीचं लग्न.
लग्न महाराजा.
त्या बापाला इतका वेदना होतात, बाण घुसावा आरपार निघावा का वेदना त्या बापाला होतात.
हा.
त्या ठिकाणी मुलीचा बाप काही सुद्धा बोलत नाही, बिचारा आपली मान खाली घालतो आणि घराच्या दिशेने वाटचाल करतो.
बर. बर.
घराच्या दिशेने वाटचाल करत असताना दुपारच्या वेळी घरी कोणी नसतं,
असताना नसतं महाराज.
दुपार होऊन जाते, संध्याकाळी संध्याकाळ होते.
बर.
दुपारचा विषय ते बापाच्या डोक्यामधून जातात. मुलीची आई कामावरनं घरी येते, ती मुलगा सुद्धा शाळेतून घरी येते.
येते महाराज. येते.
संध्याकाळी तो बाप जेवायच्या ताटावरती बसतो, परत पाहुण्याचा फोन येतो. एक घास तोंडामध्ये टाकताच परत पाहुण्याचा फोन येतो की दादा, तुमची चकुली लग्नाच्या वयामध्ये आली, तिचं लग्न करता का? मुलीच्या आईला माहिती नसतं काय झालं म्हणून. घेतलेला बा घास तो मुलीचा बाप परत ताटामध्ये टाकून देतो. मुलीची आई विचारते, का हो कारभारी, तुम्ही घेतलेला घास का बरं खाली टाकला हो? मुलीचा बाप म्हणतो, काही नाही का. मुलीच्या आईला सगळं कळतं. मुलीची आई म्हणते, काय झालं तुम्हाला सांगा. मुलीचा बाप म्हणतो, अगं दुपारी आपल्या छकुलीचा लग्नाचा विषय निघाला होता. गावातल्या मंडळींनी छकुलीच्या लग्नाची मागणी केली, तुमच्या मुलीचं लग्न करता का असं विचारलं. अरे कुठल्या बाईला वाटत की माझ्या छकुलीचं लग्न करावं म्हणून. आई विचार करते ना, आपल्या नवऱ्याला सांगते की कारभारी, तुम्हाला जर एवढी जड होत असेल ना, करून टाका एका पोरचं तिचं लग्न, काही ठेवू नका. मुलीचा बाप म्हणतो, नाही का, तुझ्या छकुलीमध्ये जेवढा जीव आहे ना तेवढा माझा सुद्धा आहे. तुझ्या एकट्याच्यानं मी, माझ्या एकट्याच्यानं मी तिचं लग्न नाही ठरवणार. ज्यावेळेस तुझा होकार येईल ना त्यावेळेस मी तिचं लग्न ठरवणार. रात्रभर विचार कर आणि मला सकाळी सांग. बघा, लग्नाचा विषय काढल्यानंतर आईला रात्रात दिवस झोप येत नाही. मनामध्ये विचार करते की बाई, माझ्या छकुलीचं कसं होणार, सासू कसे, देर कसे, भावजाया कसे भेटतात, घरातले मंडळी कशी भेटतात.